नमस्कार शेतकरी मित्रांनो, काल बऱ्याच भागामध्ये पावसाने अवकाळी पावसाने हजेरी लावली असून मान्सूनपूर्व वारे आता जोराने वाहू लागले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज कोणत्या भागामध्ये जोरदार व गडगडासह वादळी वाऱ्यासह पाऊस पडणार आहे त्यासंबंधी संपूर्ण आपण जिल्हानिहाय तालुकानिहाय माहिती घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, इकडे बघितले असता सांगली सांगली या भागाकडे जोरदार गारपीट व वादळासह पावसाचा अंदाज दिसत आहे. त्यानंतर तिथलंच विटा, कडोली, जेठ, रायबाग, निपाणी या भागातसुद्धा चांगलाच पाऊस हा पडणार आहे. आणि इकडं बघितलं असता सावंतवाडी, पणजी या भागामध्ये देखील विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाचे आगमन हे होणार आहे. इकडं रायपूर, रत्नागिरी रत्नागिरी भागामध्ये ढगाळ वातावरण राहणारा, पावसाची तेवढी काही शक्यता दिसत नाही, पण चिपळूणमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस हा पडणार आहे. तर इकडे बघितलं असता गोरेगाव, पुणे या भागात देखील चांगल्याच पाऊस हा हजेरी लावणार आहे दुपारनंतर. इकडं दौंड, बारामती, करमाळा, इंदापूर, बार्शी, पेठ, तुळजापूर, पंढरपूर, सोलापूर या भागामध्ये पाऊस हा चांगला, अवकाळी पाऊस हा चांगला हजेरी लावणार आहे. आणि इकडं बघितलं असता अहमदनगर, जामखेड, श्रीरामपूर, पैठण, जुन्नर, बीड, माजलगाव, परळी, अहमदपूर, लातूर, पेठ, उदगीर, दिगोर या भागामध्ये, तसेच नांदेड, सैलू, हिंगोली, उमरखेड, वाशिम, लोणार, जालना, चिखली, खामगाव, अकोला, कारंजा तसेच अमरावती, अचलपूर या भागामध्ये देखील चांगलाच पाऊस हा हजेरी लावणारा. आणि इकडं पूर्व विदर्भाकडे बघितलं असता चंद्रपूर, गडचिरोलीकडे वातावरण पूर्ण संपूर्ण उघड राहणार आहे, पावसाची शक्यता नाही. पण अहेरी, भामरागड, आसिफाबाद, आदिलाबाद या भागाकडे पावसाची शक्यता दाट आहे. तर शेतकरी मित्रांनो, इकडे जर गोंदिया भागाकडे बघितलं असता इकडे पावसाचा अंदाज दिसत नाही आहे. इकडे फक्त चिखली, लोणार, वाशिम, हिंगोली, माजलगाव, नांदेड, परळी, अहमदपूर, दिगोरी, उदगीर, लातूर, पेठ, तुळजापूर, सोलापूर या भागामध्ये, पंढरपूर या भागामध्ये, वैजापूर, जेठ झालं, सांगली झालं, रत्नागिरी झालं, रायपूर झालं, चिपळूण झालं या भागामध्ये जोरदार पाऊस हा हजेरी लावणार. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल Ashish Khade. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.